अखेर ड्रोन उडवणाऱ्याचा लागला छडा, ड्रोन चालक पोलिसांच्या ताब्यात. पोलिसांनी घटनेची माहिती घेतली असता हा ड्रोन चालक युपी येथील एका प्रायव्हेट कंपनीचा असून फलटण ते म्हैसाळ रोडचा सर्वे करत असल्याचं निष्पन्न झाले. तसेच नागरिकांनी घाबरण्याचं कारण नाही असा विटा पोलीस अधिकारी यांनी सांगितलंय. अफवांवर विश्वास ठेवू नका.
मेरा नाम शिवम चौहान है, मैं ड्रोन पायलट हूँ और जो कि नेशनल हाईवे का सर्वे करते हैं हम लोग। तो अभी मैं ना पलथल से स्टार्ट किया था और स्टार्ट नहीं हो पाया था मेरा गांव। मैंने एक गांव पड़ता है बीच में, यहाँ से कौन सी जगह है लोकेशन, बीटा से दस किलोमीटर पीछे, तो ड्रोन मैंने फ्लाई करने के लिए रखा तो काफ़ी लोग इकट्ठे हो गए यहाँ पर।
बेटा.
चोरी वोरी पता नहीं क्या हो रहा है, मेरे को नहीं पता, मैं तो हाईवे का सर्वे करता हूँ। तो और ये यहाँ से यहाँ तक सर्वे होता है। अभी मेरे पास लेटर मेरे को लेना है, वो ला के मैं यहाँ पे अप्रूवल कराता हूँ, उसके बाद फ्लाई करूँगा दोबारा। पलटन से महिसाल सर्वे, रोड सर्वे जो कि फोर लाइन बनने वाला है काफ़ी टाइम, थोड़े दिन बाद। तो मैंने फ्लाई करने के लिए महोली पे स्टार्ट किया, यानी टेक ऑफ किया मैंने। तो मुझे वहाँ पर गांव वालों ने मुझे रोक लिया, जो कि मुझे वहाँ पे ही लैंड करना पड़ा और फिर मुझे पुलिस प्रशासन के हवाले किया गया। जबकि सर मुझे बहुत सही से ले आए हैं, ठीक है। वहाँ से यहाँ तक कि मेरे पास परमिशन नहीं थी, मैं अब परमिशन लेके सर से अथॉरिटी लेके उसके बाद ही काम स्टार्ट करूँगा से, ठीक है। बाकी अगर मेरी तरफ से कोई भी हो तो मेरा नाम शिवम चौहान है, नेशनल हाईवे की तरफ से। और जो भी है मैं आपकी कॉन्टैक्ट नंबर वगैरह सब दे दूँगा, बाकी आप देख लीजिएगा।
विटा पोलीस स्टेशन हद्दीत काही दिवसापासून रात्रीचे ड्रोन्स उडतायत याबाबत खूप तक्रार येत होत्या आणि त्याबाबत विटा पोलीस स्टेशन हद्दीतल्या सर्व नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण होतं आणि त्यामुळं वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या. आज मायणी रोड माहुली या ठिकाणी भारत सर्व्हेइंग अँड इंजिनिअरिंग नवी दिल्ली या कंपनीनं ॲटम ॲडमि ॲडमिशन कंपनी प्रा लिमिटेड दिडवी दिल्ली ही जी कंपनी आहे ते ड्रोन सर्वेचं काम करते. त्या कंपनीला नॅशनल हायवेचं ड्रोनचं सर्वे, जमिनीचा सर्वे आणि मोठे प्लॅन्ट आणि रोड याचं सर्वेचं काम ते करतात. तसं हे सर्वेचं काम दिलेलं होतं. त्याकरता त्या कंपनीचा ड्रोन पायलट शिवम चव्हाण हा आज माहुली या ठिकाणी त्यांना फलटण ते म्हैसाळ असा ड्रोन सर्वे करण्याकरता कंपनीनं पाठवलेलं होतं आणि त्यानं मायणी जवळील माहुली या ठिकाणी ड्रोन उडवला आणि थोड्याच वेळात पाऊस आल्यामुळं तो ड्रोन त्यानं लँड केला. त्यावेळेस गावकऱ्यांनी तो ड्रोन पकडून तिथं पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी गेले आणि सदर इसमाला पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्याच्याकडे सर्व खात्री केल्यानंतर हे कंपनीचा सर्वेचं काम चाललेलं होतं, त्याबाबत त्याच्याकडे परमिशनची माहिती घेतली तर त्या सदर शिवम चव्हाण या इसमानं कंपनीच्या त्याला इथं परमिशन घ्यायला लागते याबाबत कुठलीही माहिती नसल्याचे सांगितल्यानं त्याला योग्य ती परमिशन घेऊन सदरचं काम करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी यापुढे ड्रोन उडल्यानंतर कुठल्याही गैरसमज न करता, कुठलीही अफवा पस न पसरवता किंवा त्याचा गैरसमज न करता नागरिकांनी शांत राहावं आणि अशा परत पुन्हा काय घटना घडत असतील तर पोलिसांशी संपर्क साधावा.